सोलापुरातील कसबा येथील प्रगतशील शेतकरी बसवराज गाबणे परिवाराच्या वतीनं गणेशोत्सवाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या देखाव्याद्वारे माधुरी हत्तीणीला कोल्हापुरात आणून सोडण्याची मागणी करण्यात आली.
कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठातील माधुरी नावाच्या हत्तीणीला महादेवी या नावानं सुद्धा ओळखलं जातं. या हत्तीणीला अनंत अंबानी यांच्या जामनगरमधील वनतारा इथं नेण्यात आलं आहे. या निर्णयामुळं कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिक आणि कार्यकर्ते नाराज झाले असून या माधुरीला परत कोल्हापूरला पाठवावं यासाठी त्यांनी जीवाचं रान केलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून सोलापुरातील कसबा भागातील प्रगतशील शेतकरी बसवराज रेवणसिद्ध गाबणे परिवाराच्या वतीनं यंदाच्या गणेशोत्सवात देखावा सादर करून माधुरीला परत कोल्हापूरमध्ये आणून सोडावं अशी विनंती करण्यात आली आहे. आम्ही सोलापूरकरांच्या वतीनं शासनाला विनंती करत आहोत की कोल्हापूरवासियांची ही मागणी मान्य करावी.
यंदाच्या वर्षी जे सध्या चालू झाल चालू आहे जे कोल्हापूरमधील माधुरी हत्ती जिला वंतारामध्ये नेण्यात आलं आहे, ज्या ज्याच्यामुळे कोल्हापूरवासियांचं मन दुखावले गेले आहे, तर त्यांच्या एक समर्थनार्थ म्हणून आम्ही एक हा देखावा सादर केला आहे, ज्याच्या अनुषंगाने एक मेसेज द्यायचे द्यायची इच्छा होती की कोल्हापूरवासियांसाठी व माधुरी वापस वंतारा वंतारातून कोल्हापूरला येण्यासाठी एक मेसेज सोलापूरवासियांकडून कोल्हापूर कोल्हापूरच्या जनतेसाठी म्हणून एक हा देखावा आम्ही सादर करण्याचा प्रयत्न केला. व हे देखावा सादर करण्यासाठी आम्ही जवळपास एक आठवड्याचा कालावधी गेलेला आहे, ज्या याच्यामध्ये पूर्ण इको फ्रेंडली असा देखावा आहे. यामध्ये पूर्ण पुठ्ठ्याचा पुठ्ठा, कागद, फेविकॉल असे नॉर सगळे जे लोकल अवेलेबल होणारे वस्तू आहेत याच्यापासून तयार केलेले इको फ्रेंडली असा दे देखावा आहे.